मिथुन राशीच्या लोकांनो, या अत्यंत कमी वेळेत तुमच्या जीवनात इतकी मोठमोठी संकट येणार आहेत की ऐकूनच तुमच्या अंगावर काटा येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि एवढंच नाही तर या तीन मोठ्या घडामोडींबद्दल जेव्हा तुम्ही जाणून घ्याल तेव्हा चारशे चाळीस व्होल्टचा झटका बसल्यासारखं वाटेल. तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही, कारण ही घटना इतकी भीषण आणि जबरदस्त आहे. केवळ अठ्ठेचाळीस तासांच्या आत या तीन मोठ्या अनर्थांचा प्रकोप होणार आहे. हे वेळ तुमच्यासाठी स्पष्ट इशारा आहे की तुमच्या जीवनात जे घडणार आहे ते कायम लक्षात राहील. एवढं मोठं आणि भीषण काहीतरी घडणार आहे. पापाचं घड भरून गेलं आहे आणि ते फुटण्याचा काळ आलेला आहे. पापांच्या घड्याच्या फुटण्याने तुमच्या शत्रूंचा खेळ संपणार आहे. आता एक अशी जबरदस्त घटना घडणार आहे जी ऐकून तुम्ही हादरून जाल. होय मित्रांनो, हे सर्व ग्रहांची चाल आणि कुंडलीचा वेध घेतल्यानंतर स्पष्ट दिसून येत की ही तीन मोठी संकट होताच तुमचं आयुष्य पूर्णतः बदलून जाईल. तुमच्या कुंडलीतील लेखाजोखा पूर्ण बदलला आहे आणि आता उलटी गणती सुरू करा, कारण अंतिम क्षण जवळ आले आहे. मिथुन राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनातली दुःख आता संपणार आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. आता तुमच्या सर्व दुःखांचा आणि वेदनांचा अंत होणार आहे. इतकंच नव्हे तर तुमच्या शत्रूंचाही नाश होणार आहे. शत्रूंवर अशी काही घटना घडणार आहे की तुमच्या मार्गातील अडथळा पूर्णतः दूर होईल. आणि त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे तुमचं नशीब जे अजूनपर्यंत सोबत नव्हतं ते आता सोनेसारखं चमकणार आहे. आता तुमच्यासाठी अतिशय मौल्यवान आणि शक्तिशाली काल सुरू झाला आहे. या घटनेदरम्यान बोलूनही काही चूक होऊ नये हे लक्षात ठेवा. काही विशिष्ट गोष्टींचं काळजीपूर्वक पालन करणं गरजेचं आहे. मग बघा, तुमचा शत्रू तर बाजूलाच, पण जे पूर्वी तुमच्यासमोर ताठ मानेनं वागत होते तेही आता तुमच्या पायापुढे झुकतील. कारण ज्याच्याशी महाशक्तीचा आशीर्वाद असतो त्याच्या आयुष्यात दुःख राहत नाही. तो सर्व संकटांवर मात करून पुढे जातो. मिथुन राशीच्या लोकांनो, आता तुमच्या आयुष्यात एक असा काळ सुरू होतो आहे जो तुमच्या कुंडलीचा संपूर्ण इतिहासच बदलून टाकेल. यात एकही गोष्ट चुकीची ठरणार नाही आणि जर झालीच तर तुम्ही मला नक्की सांगा. होय मित्रांनो, या तीन मोठ्या घटनांबद्दल ऐकून तुमचंही शरीर थरथर कापेल. हे काही लहान सहान प्रसंग नाहीत. इतिहासात तुमच्याशी अशा घटना पहिल्यांदाच घडणार आहेत.
हे खोटं मानता येणार नाही की आजवर तुम्ही किती त्रास सहन केला आहे. कोणालाही कल्पना नाही की तुमच्या जीवनात किती दुःख आणि वेदना होत्या, पण असं म्हणतात, काळ सर्वांचा बदलतो. देवाच्या दरबारात उशीर होतो, अन्याय नाही. तुमचं देवाला केलेलं साकड ऐकून घेण्यात आलं आहे. आजवर जे स्वप्न तुम्ही पाहिलं, ज्या गोष्टीसाठी मेहनत केली, ते स्वप्न आता प्रत्यक्षात उतरणार आहे. मिथुन राशीच्या लोकांनो, या व्हिडिओत एक महत्त्वाची आणि खास माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. एक गुप्त रहस्य जे तुम्हाला पूर्णतः हादरवून टाकेल. हे गुप्त रहस्य ऐकून तुमचं रक्तही खवळून उठेल. अखेर हे कोणते तीन मोठे प्रसंग आहेत, कोणते हे गुप्त संकेत आणि कोणत्या गोष्टींचं तुम्हाला विशेष काळजीपूर्वक पालन करावं लागणार आहे? तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच आला असेल आणि याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. प्रत्येक गोष्ट अगदी स्पष्टपणे समजेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढे जाण्याआधी आमची हात जोडून विनंती आहे की जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं म्हणणं एकदा ऐका. पटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. मिथुन राशीच्या लोकांनो, आम्ही तुमच्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतो तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी. पण जर तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही आणि नंतर पश्चाताप करून काही उपयोग नाही. या तीन अनर्थांपैकी दुसरा अनर्थ संध्याकाळच्या वेळेस घडणार आहे. तुमच्या घरात उल्लू येणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला हेही सांगितलं पाहिजे की तिसरं जे संकट आहे ते म्हणजे तुमच्या घरात मांजर देखील येणार आहे. आता तुम्हाला वाटेल की हे कोणते मोठे प्रसंग आहेत. मित्रांनो, हे तिन्ही प्राणी नागदेवता, उल्लू आणि मांजर जेव्हा तुमच्या घरात एकत्र येतात तेव्हा याचा सरळ अर्थ होतो की तुमच्या जीवनात माता लक्ष्मीचा प्रवेश होतो आहे. होय, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या जीवनात येतो आहे. ही प्राणी तुमच्या घरात येणार आहेत, पण हे तुमचं नशीब असेल की कदाचित तुम्हाला ते दिसतीलही, कदाचित नाही. विशेषतः रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटे नंतर यांचा प्रवेश होणार आहे. आणि जर तुमच्या घरात नागदेवता दिसले तर ताबडतोब त्यांच्या चरणी नम्र प्रार्थना करा, हे प्रभू, कृपया आम्हाला घाबरवू नका, आमच्या जीवनात अशी प्रत्यक्ष भेट नका देऊ.
मिथुन राशीच्या लोकांनो, यांना त्रास देऊ नका, मारहाण करू नका आणि जर मांजर दिसली तर तिच्यासोबतही सौम्य वागा, कारण हे सर्व चिन्ह आहेत लक्ष्मी मातेच्या आगमनाचे. आता मित्रांनो, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळाल्यानंतर आता तुमचे जीवन आनंदानं भरून जाणार आहे. तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे. जुने अडकलेले कामे पूर्ण होणार आहेत. तुम्हाला यशाचे मार्ग दिसणार आहेत. भविष्याच्या अनेक योजना यशस्वी होतील. मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती होईल. तुमचं नाव, प्रतिष्ठा आणि मान वाढेल. मित्रांनो, या सर्व गोष्टी खूप गुप्त आहेत. या गोष्टी कुणालाही सांगू नका. घराबाहेर हे रहस्य जाऊ देऊ नका, कारण अजूनही खूप काही घडणं बाकी आहे. तुम्ही विचार करत असाल, मी इतकी मेहनत करतो तरीही फळ का मिळत नाही, का प्रत्येक योजनेत काहीतरी अडचण येते? तर याचं उत्तर तुमच्या अगदी जवळ आहे. अनेकदा जे आपले वाटतात त्यांच्या मनात असूया असते. ते तुम्हाला वाईट इच्छांसोबत पाहतात. ते तुमचे यश पाहू शकत नाहीत. ही लपलेली शत्रुता कधी उघड होत नाही, पण तिचे परिणाम तुमचं आयुष्य खराब करतात. म्हणून आम्ही तुम्हाला काही महत्त्वाचे संकेत सांगणार आहोत, जे यामुळे तुम्ही अशा लोकांना ओळखू शकाल. म्हणून हा संपूर्ण संदेश नीट वाचा आणि लक्षात ठेवा. कधीही तुम्हाला कळणार नाही की कोण कुठून आणि कशा पद्धतीने तुमचं नुकसान करतंय. म्हणून प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक समजून घ्या. युनिव्हर्स तुम्हाला इशारे देतो आणि हे असल एक इशारा आहे. तुमच्या जीवनात आता अत्यंत मोठे परिवर्तन येणार आहे, पण त्या आधी तुम्ही कोणत्या चुका करताय त्या ओळखा. ते समजल्यावरच तुम्हाला जीवनात यश, धन, आरोग्य आणि समाधान मिळू शकतं.